नमस्कार मित्रांनो, lagnachi bedi या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडे ही सिंधू आपल्या रूममध्ये असते. तेवढ्यात तिथे विनू येतो. विनू बोलतो की डॉक्टर काकू. तर आता विनूच्या तोंडातून हे सत्य ऐकताच ही कृष्णा लगेच बोलते की अरे मी काही डॉक्टर काकू नाही आहे, मी आंटी आहे. माझं अजून लग्नसुद्धा झालेलं नाही, मला लहान मुलांची खूप ॲलर्जी आहे असे पण ही कृष्णा आता या विनूला सांगते. तर राघव आता खिडकीमधून सर्व काही बघत असतो. त्यानंतर ही कृष्णा या विनूला बोलते की तू आहेस तरी कोण रे? तर विनू बोलतो की मी विनू, सावीचा लहाना भाऊ असे पण हा विनू आपली ओळख करून ह्या कृष्णाला देतो. त्यानंतर विनू बोलतो की डॉक्टर काकू, तुम्ही माझी पायाची ट्रीटमेंट केली होती, माझा पायसुद्धा बरा केला होता असे सर्व काही आठवणी विनू करून देत असतो. तेवढ्यामध्ये विनूचा पाय सिंधूच्या पायावर पडतो. तर ही कृष्णा लगेच मोठमोठ्याने आई ग आई ग असे म्हणू लागते. तर विनू बोलतो की काय झालं? तर ही कृष्णा बोलते की अरे मी तुझा पाय बरा केला आणि तूच माझ्या पायावर पाय देतोस का? त्यानंतर हा विनू या डॉक्टर काकूला सॉरी असे बोलतो आणि तुम्ही असं का बोलतात हो असे पण विनू विचारतो. त्यावर आता ही सिंधू बोलते की माझी ही स्टाईलच आहे बोलण्याची. त्यानंतर हा विनू आता ह्या कृष्णाला घट्ट मिठी मारतो आणि डॉक्टर काकू असे बोलतो. इकडे राघव आपल्या मनाशी बोलतो की मला वाटलं होतं की विनूला बघितल्यानंतर सुद्धा सिंधू ही खूप खुश होईल, कारण विनू खूप दिवसातून या सिंधूला भेटताना मला बघायचं होतं असे पण आता हा राघव आपल्या मनाशी बोलतो. त्यानंतर विनू ह्या कृष्णाला सांगतो की डॉक्टर काकू, मला तुमच्या आणि सावीची खूप आठवण येत होती, मी तुम्हाला दोघींना खूप मिस करत होतो असे पण विनू या कृष्णाच्या गळ्यामध्ये पडून या सिंधूला सांगतो. त्यानंतर विनू बोलतो की तुम्ही मला न सांगता दहीगावला कशा गेल्या आणि मला तर प्रॉमिस दिलं होतं ना आम्ही कुठे जाणार नाही, माझ्या लहान्या बहिणीला तुम्ही कुठे नेलं असे पण आता हा विनू या डॉक्टर काकूला विचारत असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की काकू ही फोनवर बोलत असते. तेवढ्यामध्ये रेश्मा ही काकूसाठी ज्यूस घेऊन येते. आता ह्या विनूचा आणि ह्या कृष्णाचा आवाज आता ह्या काकूच्या कानावर येतो. तर काकू लगेच आता तो फोन बंद करते आणि बोलते की हिच्या तोंडामध्ये ना काहीतरी बोळा कोंबायला हवा, मग हिचा आवाज निघणार नाही असे काकू ही रेश्मासमोर बोलते. त्यानंतर इकडे असं बघायला मिळतं की विनू ह्या कृष्णाला बोलतो की डॉक्टर काकू तुम्ही असं का बोलता तो माझ्याशी. त्यानंतर आता हा विनूने कृष्णाचा हात धरलेला असतो. तर आता ही सिंधू या विनूवर भडकते आणि बोलते की तुम्ही सर्व रत्नपारखी असं अंगावरच का येता रे आणि मला असं टच केलेलं आवडत नाहीये असे पण ही कृष्ण आता या विनूला सांगते. त्यानंतर आता विनू या कृष्णाला बोलतो की तुम्ही माझ्या डॉक्टर काकू नाहीच आहे, कारण माझ्या ज्या डॉक्टर काकू होत्या ना त्या माझ्यावर खूप भरभरून प्रेम करायच्या, प्रेमाने बोलायच्या माझ्याशी, तुम्ही खूप सॅड आहात असे पण विनू या कृष्णाला बोलतो. त्यानंतर हा विनू बाहेर येतो आणि आपल्या बाबांना घट्ट मिठी मारतो. तर राघव लगेच आपल्या मनाशी बोलतो की नाही, सिंधू ही अशी विनूशी कधी चुकूनही वागणार नाही, लहान मुलांशी तर असं कधी चुकून वागणारच नाही सिंधू ही असे पण आता राघव आपल्या मनाशी बोलतो. नाही नाही हा जर कृष्णाच तर आहे की काय असे पण आता राघवच्या मनाला वाटत असते. इकडे असं बघायला मिळतं की हा विनू रूममध्ये येतो. तर विनू ही रूममध्ये आल्यानंतर ही मधू लगेच विनूला बघते आणि विनू थोडासा नाराज असतो. त्यानंतर ही मधू लगेच विनूजवळ येते आणि बोलते की विनू तू कधी आलास? तर विनू बोलतो की मी बाबांबरोबर आलो. राघवसुद्धा तिथे आलेला असतो. त्यानंतर मधू ह्या राघवला विचारते की नेमकं काय झालं. राघव हा काही बोलत नाही आणि रूममधून निघून जातो. त्यानंतर आता ह्या विनूला रूममध्ये सर्व काही त्या सिंधूचे बोलणे आठवत असते. इकडे विनू रडत असतो. तर विनू आता ह्या मधूला सांगतो की डॉक्टर काकू माझ्यावर फायनली खूप काही चिडल्या. तर आता मधू लगेच बोलते की हा नक्कीच त्या कृष्णाबद्दल बोलतोय. इकडे असं बघायला मिळतं की रात्रीची वेळ असते, तर सिंधू आपल्या रूममध्ये असते. तेव्हा मात्र राघव खूप दारू पिऊन आता या सिंधूच्या रूमच्या बाहेर येतो आणि दरवाजा उघडण्यासाठी आवाज करू लागतो. तर सिंधू ही दरवाजा उघडते. आता हा राघव या सिंधूच्याच गळ्यामध्ये पडतो. त्यानंतर ही सिंधू बोलते की हा इथे कशासाठी आलाय आणि हा तर खूप दारू पिऊन आलाय, असे सिंधू ही आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर ही कृष्णा आता ह्या राघवला बोलते की तुझा रॉंग नंबर लागलाय, ही रूम तुझी नाहीये, असे पण ही कृष्णा आता या राघवला बोलते. तर राघव बोलतो की हे सर्व घर माझंच आहे. त्यानंतर हा राघव या कृष्णाला बोलतो की मी राघव आहे सिंधूचा आणि मला सिंधू तुझी नस ना नस माहीत आहे, तू काय सांगतेस, असे पण राघव या कृष्णाला बोलतो. सिंधू ह्या राघवचा हात धरून त्याला रूममध्ये घेऊन जाते. रूममध्ये घेऊन गेल्यानंतर तिथे त्याच्या पायातील बूट काढते, सॉक्स काढते आणि त्याच्या अंगावर ब्लँकेट टाकते आणि बोलते की पुन्हा माझ्या पाठीमागे येऊ नको, तुझी रूम इथे आहे, इथे झोप, असे पण ही कृष्णा आता राघवला बोलते. त्यानंतर आता ही सिंधू तेथून जाणार तर राघव पुन्हा या सिंधूचा हात पकडतो आणि बोलतो की तूच माझी सिंधू आहे ना, खरं बोल. तर आता ही सिंधू या राघवकडे बघते. त्यानंतर आता राघव या सिंधूला बोलतो की तू फक्त मला एकदा सांग की मी सिंधू आहे म्हणून, मग मी बघ कसे सर्व प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो, असे पण राघव या सिंधूला बोलतो. त्यानंतर आता राघव या कृष्णाला बोलतो की तू ज्यावेळेस बाबांच्या पाया पडली ना त्यावेळेस तुझ्या डोळ्यात पाणी होतं मी बघितलं, आणि तू जेव्हा माझ्याशी भांडते ना तेव्हा सुद्धा तुझ्या डोळ्यामध्ये मी माझं प्रेम बघतो, असे पण राघव या कृष्णाला बोलतो. हे बघ सिंधू, मी तुझा स्पर्श कधी तर विसरू शकत नाहीच आहे, अजून कुठला पुरावा हवाय तुला, असे पण राघव या कृष्णाच्या डोळ्यामध्ये डोळे घालून बोलत असतो. त्यानंतर आता राघव ह्या कृष्णाला बोलतो की मगाशी शकुंतलाला चांगला धडा शिकवला बरं का, असे म्हणत राघव खूप मोठमोठ्याने हसू लागतो. सिंधू सुद्धा खूप मोठ्याने हसत असते. तर ही सिंधू आता ह्या राघवला बोलते की आवडलं ना तुला मगाशी माझा जसा शकुंतलाला मी धडा शिकवला तशी ऍक्टिंग. तर आता राघव हो असे बोलतो. राघव या कृष्णाला बोलतो की पण तू विनूशी अशी का वागली, मला नाही आवडलं तू माझ्या विनूशी अशी वागली आणि मला माझ्या सावीची खूप आठवण येते, कृष्णा सांग ना माझी सावी कुठे आहे, असे पण राघव ह्या कृष्णाचा हात हातात घेऊन बोलत असतो. तेव्हा मात्र ही कृष्णा उठते आणि लगेच समोर जाऊन उभी राहते. सांग ना please कृष्णा, माझी सावी कुठं आहे, मी सावीशिवाय आणि माझ्या सिंधूशिवाय नाही जगू शकत, असे पण राघव ह्या सिंधूसमोर बोलत असतो. तेव्हा सिंधू ही खूप विचार करत असते. तुला नाही का राघवची आठवण येत? अगं मी तुला एक महिना खूप बघितलं, सावीला खूप बघितलं, शेवटी मी घरी आलो, तुला नाही का माझी आठवण येत, सांग ना पण एकदा, असे पण आता राघव या कृष्णाला बोलत असतो. त्यानंतर आता ही सिंधू विचारच करत असते. त्यानंतर राघव बोलतो की फक्त एकदा सांग की मी राघवची सिंधू आहे म्हणून, असे पण राघव या कृष्णाला रिक्वेस्ट करत असतो. आता ही कृष्णा या राघवला बोलते की मी कृष्णा नाही, मी सिंधूच आहे, असे पण ही कृष्णा आता ह्या राघवसमोर बोलते. परंतु वळून बघते तर राघव तेवढ्यामध्ये झोपी गेलेला असतो. तर आता ही कृष्णा या राघवकडेच बघत राहते. आता राघव थोडासा वाकडा झोपलेला असतो तर सिंधू ही त्याला सरळ करते आणि त्याच्या अंगावरती ब्लँकेट टाकते आणि त्याला झोपवते. तेवढ्यामध्ये आता सिंधू तेथून निघणार तर मधू लगेच समोर सिंधूच्या उभी होऊन राहते. आता मधू या कृष्णाकडेच बघत राहते तर सिंधू सुद्धा मधूकडे बघत राहते. त्यानंतर मधू या सिंधूला बोलते की तू कोण आहे सांग. तर आता ही सिंधू बोलते की मी सिंधूच आहे. त्यानंतर आता ही सिंधू बोलते की अगं मी कृष्ण आहे, कारण ह्या लंबूला आता बघ उद्या सकाळी काही आठवणार नाही, हा उद्या कोरा असेल कोरा, असे पण ही कृष्ण आता ह्या मधूला बोलते. अगं तो माझ्या डोक्याची खूप मंडई करत होता हा लंबू, म्हणून मी त्याला तसं सांगून टाकलं, असे पण ही कृष्ण आता या मधूला बोलते. त्यानंतर आता ही कृष्णा रूममधून निघून जाते. इकडे आता ही मधू आपल्या मनाशी बोलते की ही खरं बोलते की सारव सारव करते तेच काही कळेना, असे पण ही मधू आपल्या मनाशी बोलते. राघव समोर बेडवरती झोपलेला असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की दुसऱ्या दिवशी आता ही कृष्णा या राजश्रीच्या रूममध्ये केशवा माधवा तुझ्या नामात रे गोडवा असं सुंदर असं गीत गात असते. तेवढ्यामध्ये आता हा राघव रूममध्ये येतो आणि रूमच्या बाहेरून सर्व काही या सिंधूचं ते ऐकत असतो. त्यानंतर राघव हा तेथून निघून जातो. त्यानंतर आता राघव आपल्या रूममध्ये येतो आणि इकडे ऋषभला कॉल करतो आणि बोलतो की ऋषभ, माझा संशय खरा ठरला, कारण ती कृष्णा नाहीये ती सिंधूच आहे, असे पण राघव ऋषभला फोनवर सांगतो. त्यानंतर आता हा राघव बोलतो की माझ्याकडे एक प्लान आहे, आपण तो प्लान करूयात, असे पण आता पुढील प्लान हा राघव या ऋषभला सांगत असतो. ज्यावेळेस राघव हा प्लान ऋषभला सांगत असतो तेवढ्या वेळेमध्ये ही कृष्णा आता राघवच्या समोर येऊन उभी राहते. तर आता राघव या कृष्णाकडे बघत राहतो, कारण हा कृष्णाने सर्व काही राघवचा प्लान ऐकलेला असतो. त्यानंतर आता राघव आपल्या मनाशी बोलतो की आता हिने आमचं बोलणं तर ऐकलं नसेल ना, असे पण राघव आपल्या मनाशी बोलतो. दुसरीकडे आता ही कृष्णा या राघवला बोलते की काय रे, कुठे फिरायला गेला, काय मनात विचार चाललेत. त्यानंतर आता ही कृष्णा या राघवला बोलते की मी आता तुझ्या मदरसाठी जे भजन गायलं ना त्यासाठी मला पैसे पाहिजे, मी तुला स्कॅनर देते, त्या स्कॅनरवर मला पैसे टाक, असे पण ही कृष्णा आता राघवला बोलते. त्यानंतर आता ही सिंधू या राघवकडून स्कॅनरवरून पैसे घेते. इकडे आता हा राघव या कृष्णाला बोलतो की काल रात्री तू जे काही सांगितलं ना ते मला चांगलंच थोडं थोडं आठवतंय. तर ही कृष्णा बोलते की काल रात्री तू माझ्या बेडरूम आला होता हे पण मला चांगलं आठवतंय, असे पण ही कृष्णा राघवला बोलते. त्यानंतर इकडे असं बघायला मिळतं की मधू ही शकुंतलाला फोनवर सांगते की मी तुम्हाला म्हणत होते ना तेच खरं झालंय, कारण ती कृष्णा आहे सिंधू नाहीये.
उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ह्या सिंधूला खूप काही गुंडांनी रोडमध्ये अडवलेली असते आणि तिला नेमकं सिंधू आहे की कृष्ण आहे हे सर्व काही मधूला जाणून घ्यायचं असतं. तर मधू ही जवळ उभं राहून मोबाईलमध्ये व्हिडिओ शूटिंग काढत असते. तेवढ्यामध्ये आता कृष्णा चक्कर येऊन पडण्याचं नाटक करत असते आणि हे सर्व बघून मधू खूप घाबरते. इकडेही जेव्हा कृष्णा रूममध्ये येते तेव्हा ही कृष्णा बोलते की मला माझ्या सावीसाठी हे सर्व कृष्णा बनण्याचं नाटक करावं लागतंय, कारण मी सिंधूच आहे सिंधू, असे पण ही सिंधू आपल्या मनाशी बोलते. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.